Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. दररोज संध्याकाळी मी ठरवलेलं असतं की आपण स्वयंपाक आहे ना सहा सातलाच लागूयात, पण दररोज मला उशीरच होऊन जातो. साडेसात, पावणे आठ, आठ वाजतातच स्वयंपाक बनवायला. तर खूप उशीर होऊन जातो. कार अ, त्याचं कारणही तसंच आहे, कारण दुपारी ना मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे किंवा कधी-कधी व्हॉईस ओव्हरिंग राहिलेलं असतं, तर ते करत बसते आणि मग थोडीशी जी कामं असतात ना, तर ती पेंडिंग राहतात. आणि तसंही दुपारी इतकं ऊन असतं आणि ते ऊन बघूनच खूप कंटाळवाणं वाटत असतं, बोर होऊन जातं. आणि त्या वेळेमध्ये मग मी फक्त व्हिडिओचं जे काही काम असतं तेवढं करते आणि सकाळी जेवढी कामं आवरली जातील तेवढी, आणि दुपारच्या वेळेमध्ये एक ते पाचच्या दरम्यान अ, सगळं मग व्हिडिओची जी काही कामं असतील तर तीच बनव म्हणजे तीच करत बसत असते. आणि अ, त्यानंतर जी काही थोडी-थोडी कामं पेंडिंग राहतात, कधी-कधी कपडे वाळत घालायचे राहिलेले असतात, कधी बाथरूम धुवायचे राहतात, कधी एखाद्या दिवशी तर फरशीसुद्धा पुसायचे राहिलेले असते. तर असे कधी-कधी छोटे-मोठे कामं, एखादं काम हे पेंडिंग असतात, एक तरी काम हे पेंडिंग असतं. मग त्यातलं मग ती कामं आवरण्यामध्ये ना थोडासा वेळ निघून जातो. त्यानंतर छोटी-छोटी आडवी-तिडवी कामं असतात ती करत बसते आणि मग नंतर मला असा उशीरच होऊन जातो. पण तसंही मला जी काही संध्याकाळची वेळ असते ना, ती कामं करायला खूप आवडतं, कारण अजिबात बोर होत नाही, फ्रेश वाटतं आणि आजूबाजूला पण सगळे काही चावचाव चालू असते, त्यामुळे छान उत्साह येतो. आणि दुपारच्या वेळेमध्ये इतकी शांतता झाली असते, कोणाचाही आवाज येत नाही. बाहेर जर बघितलं ना, एकदम शांत वातावरण असतं आणि ऊन पण तेवढंच आहे, कोणीच बाहेर दिसत नाही. पण ठीक आहे चला, तरी मग मला आठ वाजले वाजूनच जातं स्वयंपाकाला आणि तरी अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक हा होऊनच जातो. साडेआठ पर्यंत माझा स्वयंपाक रेडीच असतो आणि अ, मग नंतर पुन्हा टाईमपास करायचा. तर अर्धा पाऊण तास एखादा आयटम जर अ, दोन भाजी वगैरे बनवली तर मग अर्धा पाऊण तास लागून जातो. म्हणजे अ, वरती पंधरा मिनिटं धरून चालायचे, पाऊण तास लागतो स्वयंपाकाला. तर अ, पण मग ठीक आहे, हे येण्याच्या आत माझा स्वयंपाक झालेला असतो किंवा मग भाजी उकळत असते, त्यामुळे काहीही वाटत नाही, कारण आमची जेवणंसुद्धा उशिरा असतात. अ, साडेनऊ-दहाच्या आसपासच आम्ही जेवतो. कधी असं अ, फक्त सुट्टी वगैरे असली ना, तर मग साडेआठ-नऊला जेवतो, कारण अ, तो आमचा टायमिंगच ठरलेला आहे. अ, साडेनऊ-दहाच्या आसपास आम्ही जेवण करतोच.
तर आजचा जेवणाचा बेत आहे शेवग्याच्या शेंगा आणि पोळी. भात आम्ही दररोज बनवत नाही, आठवड्यातून एक दोन वेळा बनवला जातो. नाहीतर आरुषला सकाळी टिफिनला जर द्यायचा असला तर तोही सांगतो मला ह्या दिवशी खिचडी भात दे किंवा मसाले भात दे, तर मग तसं ते बनवला जातो. आणि शक्यतो वरण भात असल्यावर तर अशा वेळेसच आमच्या घरामध्ये भात बनतो. तसंही भात म्हटलं ना तर मी आणि आरुषच आवडीने खातो. यांना तर फक्त वरण भात असला तरच ते भात खातात. त्यामुळे मग दररोज आहे ना आपली भाजी पोळीच असते. स्वयंपाक बनवता बनवता म्हटलं आज आपण कोशिंबीर बनवूयात, कारण फ्रीजमध्ये काकडी सुद्धा होती आणि त्याचबरोबर दही. दही तर मी नेहमी लावत असते. लास्ट टाइम जेव्हा मी D-Martला गेली होती ना तेव्हा हे तीन चाकू आणि हे जे काही तडका देण्याचं भांडं आहे ना तर हे घेऊन आली होती आणि किती सुंदर आहे. आणि मला अशी छोटी छोटी भांडी खूप आवडतात. किती छोटंसं आणि सुंदर दिसतंय ना ते. त्यामध्ये मला तडका द्यायला इतका आनंद होत होता आणि मला असं झालं होतं कधी मी त्याला यूज करू, पण तडका देण्याची वेळच आली नाही. मग आज मात्र मी लगेच ते काढलं, कारण आज तडका द्यावाच लागणार आहे कोशिंबीरमध्ये. तर तेव्हा मी हे आणलं होतं. आणि एक चाकू होता ना तो नाईन्टी नाईनला एक चाकू तिथे होता आणि पुढे गेली ना तर तेव्हा मला वन वन नाईनला तीन चाकू भेटले. आणि आपण लेडीज अशाच असतो, वीस रुपये जर टाकून आपल्याला तीन वस्तू जर भेटत असतील तर आपण का घेणार नाही. तर मी तेच केलं, एक चाकू ऐवजी मला तीन चाकू भेटत होते, मग मी तेच घेऊन आले. आणि आता त्यातला एकच मी यूज करणार आहे, बाकीचे दोन तसेच ठेवून देईल, कारण ऑलरेडी मी दोन यूज करते आहे, पण त्यांना एवढी धार नाहीये. आणि असे मी धारवाले ना चाकू वगैरे जास्त वापरत नाही, कारण खूप वेळा माझ्याकडनं कट होऊन जातो. पटपट करायला गेलं की बोटं अशी छान कट होऊन जातात. त्यामुळे मी विळीला सुद्धा माझी धार कमीच असते आणि चाकूंचा तर कमीच वापर आहे. जेव्हा आपण नवीन भांडे वगैरे आणतो ना तर तेव्हा त्याच्यावर स्टिकर हे मात्र नक्कीच असतात. पण हे स्टिकर काढणं खूप सोपं आहे. फक्त जिथे स्टिकर आहे ना तेवढा भाग थोडासा गरम करायचा आणि लगेच इझिली ते स्टिकर निघून जातं. आणि ही ट्रिक खरंच मला माहीत नव्हती बरं का, मला आत्ता आत्ता ती समजली. म्हणजे एक वर्ष झालं तेव्हापासून मी ही ट्रिक यूज करते. आणि तुम्हाला सुद्धा जर माहीत नसेल ना ही ट्रिक तर नक्की तुम्ही यूज करून बघा, इझिली स्टिकर निघतं. नाहीतर आपण छान ते हाताने काढतो, नंतर घसणीने घासत बसतो. तर ह्या ट्रिक सुद्धा मी यूज केलेला आहे. अशाच पद्धतीने मी आधी काढायची, पण आता जेव्हापासून मला ही ट्रिक माहीत झाली ना तेव्हापासून मी तर थोडंसं गरम करते तेवढा भाग आणि इझिली ते स्टिकर निघालं जातं. कोशिंबीरसाठी मी इथे काकडी, त्यानंतर कांदा आणि थोडीशी कैरीसुद्धा घेतली, जसं मी आधी बोलली. तर ते सगळं छान कट करून घेतलं आणि चॉपरमध्येच कट करून घेतलं. चॉपर मी नेहमी यूज करते. एका बाउलमध्ये दही घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी साखर आणि हे जे काही कट करून घेतलं होतं ना कांदा वगैरे तर ते टाकून घेतलं. छान जो काही तडका देण्याचं भांडं आहे त्यामध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता, तर त्याचा छान तडका दिला आणि ते सगळं ह्या दह्यावर ओतून घेतलं. आणि छान इथं माझी कोशिंबीर बनून गेलेली आहे. आणि त्यानंतर मी कोथिंबीर कट केली, ती भाजीला पण टाकली आणि जे काही कोशिंबीर आहे त्यावर पण टाकून घेतली. तर इथं माझं छान असं रेडी आहे भाजी आणि कोशिंबीर. आणि त्यानंतर आहे ना थोडी कैरी उरलेली होती म्हणून ती सुद्धा मी कट करून घेतली. त्यावर तेल, मीठ आणि मिरची टाकून ते सुद्धा आता तोंडी लावायला बनवलं. दुसरी सुद्धा एक पद्धत आहे बरं का, कैरी कट करून घ्यायची आणि जे काही तडक्याचं भांडं असतं ना त्यामध्ये मस्त तेल टाकायचं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि ते ह्या कैरीवर टाकून घ्यायचं. ती सुद्धा पद्धत खूप सोपी आहे आणि ती सुद्धा खूप टेस्टी लागतं आणि मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही बरं का. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी छान लोणचं, पापड, शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी किंवा खुरसणीची चटणी, त्यानंतर कैरी किंवा कोशिंबीर, तर असं वेगवेगळे जे काही आपण पदार्थ बनवून ठेवतो आणि तोंडी लावतो तर त्यावेळेस आहे ना आपलं जेवणसुद्धा पोटभर आपण जेवण करतो आणि तोंडी लावायला जर काही नसलं ना तर जेवणाची मजाच थोडी फिक्की होऊन जाते. तर तोंडी लावण्यासाठी जेव्हा आपण काही घेतो तर जेवणाची मजासुद्धा वाढते आणि खूप जणांना तोंडी लावायला लागतंच जेवणामध्ये, नसेल तर ते जेवणच करत नाही. मुलांनी थोडासा भत्ता खाल्ला होता आणि हॉलमध्ये ते इतका भत्ता करून ठेवला आहे ना, तर तो सुद्धा आवरायचा आहे. पण त्याआधी म्हटलं कपड्यांच्या घड्या घालून घेऊयात. कपड्यांच्या घड्या घालण्याचं काम आहे ना, बघा मी म्हटलं ना तुम्हाला एखादं काम हे माझ्याकडनं पेंडिंग राहतच असतं, तर असंच होतं. तर मग कपड्यांच्या घड्या मी आता इथे करून घेते. ज्याचे त्याचे कपडे ज्याच्या त्याच्या कबडमध्ये एकदा ठेवून दिले की मग आता माझी सगळी कामं झाली. सगळी नाही, अजून मला भत्ता जो काही हॉलमध्ये थोडा पडलेला आहे ना तो सुद्धा आवरायचा आहे. जेव्हा आपण घरातली कामं करून आणि एक्स्ट्राचं दुसरं काम करतो ना तर थोडंफार घरामध्ये दुर्लक्ष होतं. थोडंफार हं, खूप काही नाही पण थोडंफार दुर्लक्ष हे होणारच. सगळी कामं बरोबरच आपण करू शकत नाही जरी आपण नारी शक्ती असलो तरीही, कारण शेवटी आपल्याला सुद्धा जीव आहे. जेवढी आपल्याला करता येतील ना कामं तेवढी आपण करतच असतो, कारण आपल्याला सुद्धा माहीत असतं ही कामं मी नाही केली तर घरात कोणीही करत नाही. त्यामुळे आपण आपल्या ॲडजस्टनुसार किंवा आपली काहीतरी ॲडजस्टमेंट असतेच की मी हे काम तेव्हा करेल, त्या वेळेमध्ये करेल असं आपलं ठरलेलं असतं, तर तेव्हा ते आपण करूनच घेत असतो. तर तसंच आहे व्हिडिओच्या एडिटिंग किंवा व्हॉइस ओव्हरिंगमध्ये ना माझा वेळ जेव्हा जातो ना तर थोडी-थोडी कामं ही पेंडिंग राहतातच. आणि आता काहीतरी करायचं म्हटलं ना थोडंसं दुर्लक्ष करावंच लागणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट परफेक्ट जर म्हणायला गेली ना तर मग एवढं काही शक्यच होऊ शकत नाही. आणि मला आधीपासून एक आहे ना खरंच थोडीशी घाण सवयच आहे बरं का ही, की प्रत्येक गोष्ट मला परफेक्टच लागते. आपल्याकडनं जेवढं शक्य होईल ना तेवढी ती परफेक्ट झालीच पाहिजे असंच माझं असतं. मुलांचे बर्थडे असले तर डेकोरेशनसुद्धा असू द्या, त्यानंतर जेवण असू दे, त्याचबरोबर घरातले सगळं आवरणं वगैरे क्लिनिंग, त्यानंतर नीटनेटकेपणा किंवा ही वस्तूला ती जागा दिली ना मग तिथून इकडे कशी काय आली, तर ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि ते Perfection करण्यामध्ये ना मी खूप सारी थकून जायची. पण आता मी थोडंसं Perfection ना दुर्लक्ष करायला लागले. होणारच आहे, दररोजचं काम आहे, थोडंफार एक काहीतरी आपल्याला करायचं असेल तर दुसरीकडे दुर्लक्षच होतं असं म्हणून आता थोडंसं दुर्लक्ष करत असते मी. आणि बघा पप्पा आले की मुलांना खूप सारा आनंद असतो. पप्पांनी आम्हाला काहीतरी आणलंच पाहिजे याच्याकडेच त्यांचं लक्ष असतं. मग ते दररोज काही ना काही छोटीशी का होईना चॉकलेट वगैरे काही ना काही घेऊनच येत असतात त्यांना. तर उद्या आहे रंगपंचमी, तर त्या दोघांसाठी पिचकारी घेऊन आलेले आहे, कलर आणले आहे आणि बलून सुद्धा आणलेले आहे. आणि श्लोकचं असं आहे ना, आरुषला जर कोणती गोष्ट आणली ना तो त्यावरच कब्जा करून घेतो. त्याला सुद्धा आणलेलं असतं, दोघांना आम्ही सेमच आणतो, याला वेगळं त्याला वेगळं असं नाही आणत, फक्त साईज छोटी मोठी आणत असतो, श्लोक छोटा आहे म्हणून.
पण श्लोकचं असं आहे ना, त्याला आणलं ना तेच पाहिजे. आणि लहान मुलं असतात ना, घरामध्ये जर दोन मुलं असली ना, लहान मुलगा बदमाशाच असतो. तो मोठ्याचं काहीच धकून देत नाही आणि तसंच प्रत्येक गोष्टीवर कब्जा करायला बघत असतो. तर चला, आम्ही आता छान इथे जेवण केलं. मुलांचा आज होता एक्झामचा शेवटचा दिवस, त्यामुळे आता एक्झाम पिरियड मात्र संपलेला आहे आणि आता मी सिरियल बघायला मोकळी, कारण एक्झाम चालू झाले ना, सिरियल वगैरे सगळं सगळंच बंद होऊन जातं, सगळं प्रमाण कमी होऊन जातं. आणि ही जी काही सिरियल आहे ना, मला खूप मी खूप वेट करत होती कधीपासून स्टार्ट होणार आहे. आणि माझ्या मते आज हा आजचा त्याचा पहिला एपिसोड असेल, चल भावा सिटीत. तर तुम्हाला पण आवडली का? तुम्ही पण बघता का? नक्की कमेंट करा. तर चला, असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.